मविआच्या जागा वाटपाचं सूत्र ठरलं, सत्तर ते ऐंशी जागांवर झाली चर्चा. काँग्रेस सत्तेत आली तर महाराष्ट्रातही प्रसादात भेसळ, भाजपा नेता सुनील देवधर यांचा खळबळजनक दावा. गणेश पूजनाचीही काँग्रेसला चिडचिड, पंतप्रधान मोदींनी काँग्रेसला सुनावलं. पुण्यात महापालिकेचा ट्रक खड्ड्यात कोसळला, कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित. धनगर आंदोलक शिंदेंचं ऐकेनात, धनगर नेत्यांसोबत आरक्षणासंदर्भात सकारात्मक चर्चा, शंभूराज देसाई यांचा दावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा पुन्हा एकदा महाराष्ट्र दौरा. अमित शहा चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात संभाजीनगरमध्ये घेणार बैठक, जागा वाटप होणार. सुषमा अंधारेंचा खोटेपणा झाला उघड, चीनचा व्हिडिओ अंधारेंनी सांगितला तारापूरचा, मविआ प्रवक्त्यांचा खोटारडेपणा सुरूच. उपोषण करताना माझ्या रक्तात साखर कशी वाढली, जरांगेंचा डॉक्टरांना विचित्र सवाल. खतगावकर पिता पुत्री गेले काँग्रेसमध्ये, अशोक चव्हाणांची डोकेदुखी वाढणार.